अकोला शहरातील गंगानगर येथे दलालाने घर भाड्याने घेऊन संशयास्पद कृत्य सुरू केल्याचा प्रकार उघड झाला आहे. सतर्क नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी कारवाई करत 4 महिला आणि एका पुरुषाला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. अकोल्यातील नागरिकांनी आता सावध राहण्याची गरज आहे. तुम्ही जर तुमचे घर किंवा फ्लॅट भाड्याने देत असाल तर कोणत्याही दलालावर पूर्ण विश्वास ठेवण्याआधी काळजीपूर्वक चौकशी करा, कारण अकोल्याच्या जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीतील गंगानगर येथे घर भाड्याने देण्याच्या बहाण्याने एका दलालाने घराचा गैरवापर केल्याचे धक्कादायक प्रकरण उघडकीस आले आहे. या दलालाने घराची चावी मिळताच तेथे संशयास्पद हालचाली सुरू केल्या. सतर्क नागरिकांनी हे पाहताच संशय घेतला आणि घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यावेळी घरामध्ये 4 संशयित महिला आणि एक पुरुष आढळून आला. नागरिकांनी तात्काळ पोलिसांना कळवले आणि जुने शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या व्यक्तींना ताब्यात घेतले. ही जागा फक्त देह व्यापारासाठी वापरण्यात येत होती का की महिलांना अन्यत्र पाठवले जात होते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी संशयितांना चौकशीसाठी जुने शहर पोलीस ठाण्यात नेले असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. अशा घटना टाळण्यासाठी आणि फसवणूक टाळण्यासाठी नागरिकांनी त्यांच्या घराच्या व्यवहारांमध्ये अधिक सतर्कता बाळगावी असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे.